लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याण.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत एक ज्येष्ठ व्यक्ती आहेत ज्यांचा उल्लेख लहानुजी लीलामृत या ग्रंथामध्ये आहे. बरेच दिवसानंतर काकूंची आपल्याला मुलाखत घ्यायची होती. आज सुंदर योग श्री समर्थ लहानुजी बाबांनी आणलेला आहे. काकू जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
सर्वात आधी तुमचा संपूर्ण परिचय द्या.
मी श्रीमती रेखा सुरेशराव आजनकर, राहणार वरुड, छत्रपती दादा टाकरखेडे यांची मुलगी.
अच्छा, हे तुमचे वडील. हां, अच्छा. तर तुमच्या जीवन प्रवासातील श्री समर्थ लहानुजी महाराज यांचं स्थान सांगा.
माझ्या लहानपणापासून माझ्या आईवडिलांकडे धार्मिक असं वातावरण होतं आणि माझे आजोबा राजारामजी टाकरखेडे हे गुरुदेव परिवारातले, तुकडोजी महाराजांच्या परिवारातले आणि लिखाणही करत होते, सामाजिक राजकीय क्षेत्रातही राहत होते.
बरं. हो. बरं. बरं.
आणि माझे वडील छत्रपती दादा टाकरखेडे यांनासुद्धा राजकारणाची, समाजकारणाची खूप आवड आणि लहानुजी महाराजांचे खूप भक्त होते.
हो. हो.
अगदी लहानुजी महाराज सुरुवातीला तेव्हा जेव्हा तिथे होते, अगदी सुरुवातीला जेव्हा त्यांचं नाव माहिती झालं आपल्या इथे, तेव्हापासून मी अगदी लहानशी होती, मला आठवते तिसऱ्या चौथ्या वर्गात, तेव्हापासून माझे वडील सगळ्या आम्ही तिथे सप्त्यामध्ये जात होतो.
हो. बरं. हो. हो. अच्छा.
सप्त्यामध्ये तंबू टाकून राहत होतो.
हो काय?
सगळे नातं गोतं आमच्या इथले सगळे त्या तंबूमध्ये ज्यांचं जसं जमलं तसं आठही दिवस येत होते तिथे.
हो.
आणि पूर्ण सप्ताह करून माझे आई वडील गोतांबील खाऊन त्यांचा आशीर्वाद घेऊन माझे आई वडील येत होते.
हो.
आजी आजोबासुद्धा येत होते, सप्ताहात राहत होते.
बरं.
आणि खूप आम्हाला लहानुजी महाराजांची ओढ होती, लहानुजी बाबांची. आणि अधूनमधून जाणं येणं होत होतं. तेव्हा रस्ता नव्हता, खूप बिकट वाट होती.
हो. बरोबर.
आम्ही आत्याच्या गावाला गेलो वर्ह्याला की अच्युत बाबा वगैरे कौंडण्यपूर वऱ्हा, अच्युत बाबाबरोबरही आम्ही जाणं येणं त्यांच्या गाडीत सोबत कधी असं.
वरा.
अच्युत बाबा पण टाकरखेडला यायचे.
टाकरखेडला.
हो, अच्युत बाबा हे इथलेच वरुडचे, माझ्या वडिलांचे क्लासमेट होते.
अच्छा. हो हो हो. हो काय?
हो. आणि वरुड सोडलं तेव्हापासून अच्युत बाबा गेले. नंतर जेव्हा इथे आले तेव्हा माझ्या वडिलांकडेच पहिल्यांदा आले, छत्रपती दादा टाकरखेडेकडे.
हं. असं.
त्यांचासुद्धा आम्हाला खूप आशीर्वाद आहे, त्यांचा प्रसाद आहे. आणि लहानुजी बाबांचा तर खूप प्रसाद आहे.
हो.
माझ्या वडिलांना खूप साक्षात्कार घडले त्यांचे.
एखादा प्रसंग सांगा, साक्षात्कार सांगा.
हो, जरूर जरूर.
सांगा.
माझे वडील जेव्हा आर्थिक अडचणीमध्ये होते, शेतीवाडीचं जरा उत्पन्न कमी होतं, मुलं बाळं मोठे होत होते आणि शिक्षणाचा खर्च, मुलांचे सगळ्यांचे शिक्षण आले होते, मग नंतर लग्न आले, हे झालं, तर कसं करायचं?
बरं. हो.
ते नेहमी बाबांच्या भेटीला टाकरखेडला जायचे. तर बाबा भिंतीकडे तोंड करून असं बोलायचे किंवा समोरही बोलले तसं सरळ डोळ्यात डोळे घालून कधी बोलत नव्हते ते. त्यांच्या हाती एक ती मोठी काठी राहायची आणि असं ते बोलायचे. विदेहीच मूर्ती होती, शुभ्र पांढरे कपडे, त्यांचा तो तेजस्वी चेहरा आणि त्यांची एक बोलण्याची फार अशी आगळी वेगळी, आपल्या हृदयाला भिडेल अशी एक वेगळी पद्धत आम्ही जी अनुभवली त्या काळात ती फार वेगळी होती.
हं. हो. हो. हो.
तर माझे बाबा त्यांच्याजवळ गेले म्हणजे आपले बसायचे.
हं. हो.
एकदा बेसन भाकरी घेऊन गेले त्यांच्याकडे, पोचायला थोडासा वेळ झाला, तर बाबा वाट पाहत होते त्यांची की माझ्यासाठी येत आहे बरं, शिदोरी येत आहे बरं, थांबा.
हं. बरं. हो काय?
माझे वडील जेव्हा पोहोचले तेव्हा ते म्हणाले, आले आता आपले, आणा आता शिदोरी घ्या.
हो. हं, हं.
हा एक अनुभव. आणि त्याच्यानंतर शेतामध्ये असताना त्यांना एकदा खूप मोठा असा नाग दिसला. ते जरा घाबरले की एवढा मोठा कसा काय हा दिसला.
हो. हां.
ते हात जोडून स्तब्ध उभे राहिले. बाबा बाबा दर्शन दिलं, तुम्हीच आहात, असं काहीतरी ते 2-3 शब्द बोलले.
बोल.
आणि नंतर जेव्हा ते दर्शनाला गेले टाकरखेडला तेव्हा बाबा बोलले की अरे लाहण्या, कसं दर्शन दिलं, कसा घाबरला होता तू, असं तेव्हा बाबा बोलले.
हं. असं काय? हां.
आणि त्याच्यानंतर माझे वडील असे, माझ्या लग्नाच्या वेळेचा एक प्रसंग सांगते की मला असं लग्न करायचं असं त्यांचा थोडासा विचार चालू होता.
हो, सांगा.
पण बाबांच्या जवळ गेले तर बाबांनी तिथं गेल्याबरोबर सांगितले का अरे मारला नंबर, आपल्याला तिथंच पोरगी द्यावं लागते, दुसरा विचार करू नको, आपल्याला तिथंच पोरगी द्यावं लागते.
असं काय?
आणि हा माझा संबंध जुळून आला खूप आनंदाने, गावातच संबंध जुळून आला.
जुळला. हो.
आणि एक सगळ्यात त्यांच्या आयुष्यातला प्रसंग म्हणजे त्यांचे चारही मुलं, खूप छान झालं माझ्या वडिलांचं, आर्थिक परिस्थितीतूनही निघाले हळूहळू आणि चारही मुलं त्यांचे गव्हर्मेंट सर्व्हिसमध्ये.
हो. असं. हो काय.
2 जावई खूप छान मिळाले, मुलांचंही छान झालं. आणि सगळं झाल्यानंतर काय झालं की त्यांना एक खूप दुर्धर आजार झाल्यासारखा झाला.
असं.
त्यांच्या ह्या पायाच्या जॉईंटमध्ये पस होत होता आणि त्याचं निदान लागत नव्हतं.
हो काय.
पहिले गुडघ्यामध्ये, मग खाली असा पस होत होता आणि तो मग वर हातामध्ये सुद्धा जॉईंटमध्ये असा पस होत होता त्यांच्या, त्याचं निदान लागत नव्हतं.
बर. हो.
ते अकोल्याला माझा मोठा भाऊ होता तेव्हा, रवींद्र टाकरखेडे, आता ते नागपूरला सेटल झाले आहेत, आज माझ्यासोबतच इथे आहेत.
असं काय. बर.
तर अकोल्याला तिथं खूप दाखवलं पण त्याचं काही निदान तेव्हा लागलं नाही. मग पुन्हा इथे आणलं. मग इथे आणल्यानंतर आमचे जे बेलूरकर महाराज होते त्यांना लहानुजी बाबांनी दृष्टांत दिला
बर.
की पहा टाकरखेडे दादा खूप आजारी आहे, तुम्ही हा प्रसाद अंगारा दादांच्यासाठी घेऊन जा, त्यांना हा पोहोचवा.
बर. हो.
त्यांनी पहाटेच दृष्टांत जसा बाबांनी दिला तसं पहाटे पत्र लिहिलं आणि सकाळी अगदी प्रसाद अंगारा घेऊन ते तिथून निघाले बेलूरकर महाराज आणि पोस्टात पत्र टाकलं आणि ते वरुडला पोहोचले.
हो.
त्यांनी प्रसाद अंगारा दिला. पत्र 8 दिवसांनी पोहोचलं पोस्टाच्या व्यवहारानुसार, पण ते लगेच ताबडतोब इथे आले, त्यांनी प्रसाद अंगारा दिला आणि लगेच माझ्या मिस्टरांनी आजनकर वकील साहेबांनी त्यांच्या मोठ्या जावयांनी त्यांना नागपूरला नेलं.
हो. बरोबर आहे.
तिथे मेडिकलमध्ये नेल्यानंतर लगेच त्यांचं निदान झालं का हे काय आहे म्हणून.
बर.
तो काहीतरी मला असं वाटते काय असा बोन TB सारखं असं काहीतरी निघालं होतं आणि मग त्याच्यावर प्रॉपर औषध वगैरे दिल्यानंतर अगदी भराभर भराभर दुरुस्त होत गेले.
निघाल. झालं. दुरुस्त झालं.
7-7.5 वर्ष त्या विकाराने ते आजारी होते, पण भराभर भराभर ते दुरुस्त होत गेले, रिकवर झालं.
हो. रिकवर झालं.
आणि मग छान चटचट चालायला लागत होते. जेव्हा अच्युत बाबा इथं आले तेव्हा त्यांच्या कार्यक्रमामध्ये ते माझ्या वडिलांना असे बसवायचे का याला म्हणतात कृपाप्रसाद, हा पहा लहानुजी बाबांचा कृपाप्रसाद कसा आहे, असं ते एक त्यांचा प्रसंग म्हणून सगळ्यांना त्यांच्या प्रवचनामध्ये अच्युत बाबा सांगायचे.
हो. सांगायची. सांगायची.
इतका कृपाप्रसाद. माझे पण
म्हणजे एका व्याधीग्रस्त व्यक्तीला कसं त्या आजारातून बाहेर काढलं.
हो बाहेर काढलं, याचं ज्वलंत उदाहरण.
ज्वलंत उदाहरण.
हो. आणि त्याच्यानंतर आमचे वडील छान आनंदाने जगले.
सगळं धार्मिक याच्यामध्येच त्यांनी आयुष्य घालवलं. दर सप्ताहाला तिथं जाणं, सतत पारायण करणं. आमच्या पण सगळीकडे माझ्या बहीण भावांकडे आम्ही सप्ताहात पारायण करतो आणि <clears throat> आम्ही सप्ताहाचं तर करतोच. आणि आता जे 51 पोथीचं पारायण त्यांनी याच्यातर्फे दिलं होतं कोरोनानंतर, आता 2 वर्षापूर्वी, तर माझ्याकडे मी माझ्या घरी 51 पोथींचं लहानुजी महाराजांच्या लीलामृताचं पारायण केलं.
हो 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 हो. केलं लहानुजी लीलामृत केलं.
आणि 18व्या अध्यायामध्ये ह्या सगळ्या गोष्टीचं जे विवेचन आलं आहे पोथीमध्ये 21 अध्यायाचा, त्याचा खूप आनंद वाटतो की आपण खूप भाग्यवान आहोत.
हो हो हो. ते आलेलं आहे. हो. आम्ही ते ऐकून आज प्रत्यक्षात भेट झाली तर मला एकदम आनंद झाला, भरून आलं असं.
हो हो हो. आणि माझ्या सगळे लहान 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 मुलं असताना माझे मुलं आजारी राहायचे, पण आजोबांच्या बरोबर ते जायचे टाकरखेडला, तर असं पाठीशी दुपट्ट्याला बांधून माझ्या मुलांना माझे वडील न्यायचे आणि सगळे आजारातून निघाले, सगळं निघाले. ईश्वराने सगळं दिलं, सगळं आनंदात आहे. फक्त एक सध्याचं एक जे खूप संकट आहे तेवढं काढलं की बस ईश्वर सगळं, बस त्यांचीच मर्जी, तेच काढणारच आहे, तेच काढणार आहे.
हो, बस बस, त्यांचीच मर्जी आहे, त्यांच्या इच्छेनुसार असते ते सगळं.
आत्मविश्वास आहे बिलकुल. इतकं सगळं लहानुजी बाबांची प्रचिती आयुष्यभर आहे, त्यांचेच आशीर्वाद आहेत.
आता तुमचं वय काय सुरू आहे सध्या?
आता माझं 73 पूर्ण झाले मला.
73 पूर्ण झाले.
हो
तर काकू, आज जे काही तुम्ही श्री संत लहानुजी महाराज यांच्या जीवन प्रवासातील तुमच्या आयुष्यात जे काही अनुभव आले, त्यांचे अनुभव आले, त्याचं विवेचन संक्षिप्त रूपामध्ये जे काही सांगितलं याबद्दल मी तुमचा फार फार आभारी आहो.
हो हो हो.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहान,
समर्थ लहानुजी महाराज की जय.
जय.